मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि ही नुकसान भरपाई असेल किंवा याच्यामध्ये पीक विमा असेल तर हे कधी मिळत असतं. तर मित्रांनो, याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अंतिम आणेवारी जाहीर केली जाते आणि ह्या अंतिम आणे आणेवारीच्या माध्यमातूनच राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा व दुष्काळ अतिवृष्टी अनुदान मिळत असतात. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकूण पाच जिल्ह्याचा अपडेट बघणार आहोत. याच्यामध्ये आता कोणकोणते जिल्हे आहेत, त्याच्यानंतर त्याच्यात कोणते तालुके आहेत, त्याच्यानंतर कोणते महसूल मंडळ आहेत आणि कोणत्या महसूल मंडळामध्ये कोणत्या महसूल मंडळाची अंतिम आणेवारी किती आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण परभणी जिल्हा बघूयात. परभणी जिल्ह्याचे एकूण एकशे अठ्ठावीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी म्हणजे शेहेचाळीस पैसे एवढी आहे. त्याच्यानंतर जिंतूर तालुक्यातील एकूण एकशे एकोणसत्तर गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ एवढी आहे. त्याच्यानंतर सेलूमधील एकूण पंच्याण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे एवढी आहे. त्याच्यानंतर मानवतमधील एकूण चोपन्न गाव आहेत, त्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट छप्पन एवढी पैसे आहे. त्याच्यानंतर पाथरीमधील एकूण छप्पन गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे एवढी आहे. त्याच्यानंतर सोनपेठमध्ये एकूण बावन्न गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी शेहेचाळीस पॉईंट पन्नास एवढे पैसे आहे. त्याच्यानंतर पालममधील एकूण ब्याऐंशी गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे एवढे आहे. त्याच्यानंतर गंगाखेड तालुका, गंगाखेड तालुक्यामधील एकूण एकशे पाच गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस एवढी आहे. त्याच्यानंतर पूर्णामधील एकूण चौऱ्याण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास एवढी ठरवण्यात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण ज्या माहिती परभणी जिल्ह्यामधील. तर येथील सर्व गावांची जी काही अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे, म्हणजे येथील सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ असेल, त्याच्यानंतर पीक विमा असेल तर हा मिळत असतो. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे हिंगोली जिल्हा. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामधील एकूण हिंगोलीमध्ये एकूण एकशे बावन्न गाव एकशे बावन्न गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास एवढी आहे. त्याच्यानंतर करमनुरीमधील कळमनुरीमधील एकूण एकशे अठ्ठेचाळीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट सव्वीस एवढी आहे. त्याच्यानंतर वसमतमधील एकशे सत्तावन्न गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर औंढा नागनाथमधील एकूण एकशे बावन्न गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पन्नास पॉईंट पन्नास एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर सेनगावमधील एकशे तेहतीस गावं आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास एवढी काढण्यात आली. तर मित्रांनो, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा बघूयात. धाराशिव जिल्ह्यामधील एकूण धाराशिव तालुक्यामधील एकशे सव्वीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पन्नास पॉईंट पन्नास एवढी आहे. त्याच्यानंतर तुळजापूरमधील एकशे पंधरा गावं आणि त्यांची अंतिम आणेवारी छप्पन पैसे एवढी आहे. त्याच्यानंतर उमरगा तालुका येथील एकूण एक शहाण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेसष्ट पैसे एवढी आहे. त्याच्यानंतर लोहारामधील एकूण सत्तेचाळीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी बावन्न पैसे एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर भूममधील एकूण त्र्याण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी बावन्न एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर परांडा, कळंब आणि वाशिम यासुद्धा गावांची अंतिम आणेवारी बावन्न प प प बावन्न पॉईंट पन्नास एवढी काढण्यात आली. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामधील जे काही जिल्हे आहेत, जे काही तालुके आहेत, काही तालुक्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहेत आणि काहींची पन्नासपेक्षा जास्त आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा, त्याच्यानंतर दुष्काळ अशा प्रकारच्या जे काही योजना आहेत त्या मिळत असतात. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये बघूयात. नांदेड जिल्ह्याची एकूण जर सरासरी पाहायला गेलं तर सत्तेचाळीस पॉईंट सत्याऐंशी एवढी अंतिम आणेवारी काढण्यात आली. याच्यामध्ये आपण माहूरमध्ये एकूण सत्तेचाळीस पॉईंट पाच पैसे एवढी अंतिम आणेवारी काढण्यात आली. त्याच्यानंतर हदगावची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट, त्याच्यानंतर लोहाचे सेहेचाळीस, तसेच बिलोली चौवेचाळीस, त्याच्यानंतर उमरी एकोणपन्नास, त्याच्यानंतर भोकर एकोणपन्नास, तसेच मुदखेड व देगलूर ही पण एकोणपन्नास एवढी अंतिम आणेवारी यांची काढण्यात आली. त्याच्यानंतर अर्धापूरमधील अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस पैसे एवढी अंतिम आणेवारी काढण्यात आली. त्याच्यानंतर नायगाव तालुक्यामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट तीन अंतिम आणेवारी, त्याच्यानंतर हिमायतनगर अठ्ठेचाळीस, मुखेड अठ्ठेचाळीस, किनवट अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर नांदेड अठ्ठेचाळीस, तसेच धर्माबाद अठ्ठेचाळीस आणि कंधार अठ्ठेचाळीस. म्हणजे नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारीसुद्धा सरासरी पन्नासपेक्षा कमी आहे आणि येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक विमा आणि दुष्काळ अतिवृष्टी अनुदान हे मिळत आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा बघूयात. याच्यामध्ये एकूण तेराशे पंचावन्न गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी आपण बघूयात. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जी काय अंतिम आणेवारी तर ती चोपन्न पॉईंट सहासष्ट एवढी काढण्यात आली. त्याच्यानंतर फुलंब्री तालुक्याचे छप्पन, गंगापूर अठ्ठेचाळीस पैसे, त्याच्यानंतर खुलताबाद एकोणपन्नास पैसे, वैजापूर बावन्न पॉईंट तीस पैसे, त्याच्यानंतर सिल्लोड पन्नास पैसे, सोयगाव सत्तेचाळीस पैसे, त्याच्यानंतर पैठण त्रेपन्न पैसे. तर मित्रांनो, ही होती छत्रपती संघ संभाजीनगरमधील या गावांची अंतिम आणेवारी. त्याच्यानंतर आपण बीड जिल्ह्याची बघूयात. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामधील एकूण तेराशे सत्त्याण्णव गाव आहेत आणि सातशे त्र्याण्णव गावांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी करण्यात आली. त्याच्यानंतर सहाशे चार गावाची अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेपेक्षा जास्त करण्यात आली. याच्यामध्ये आपण सर्वप्रथम परळी तालुका बघूयात. याच्यामध्ये एकूण एकशे आठ गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी करण्यात आली. त्याच्यानंतर बीडमधील एकूण गावं जर पाहायला गेलं तर दोनशे एकोणचाळीस आहेत आणि त्यांच्यापैकी पस्तीस गावांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी करण्यात आली आणि उर्वरित दोनशे चार गावांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर आष्टीमधील एकूण एकशे सत्याहत्तर गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा जास्त करण्यात आली. त्याच्यानंतर पटोदामधील एकूण एकशे सात गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त करण्यात आली. तसेच वडवणीमधील एकूण एकोणपन्नास गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली. तसेच शिरूरमधील एकूण पंच्याण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली. तसेच गेवराईमधील एकूण एकशे ब्याण्णव गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली. तसेच आंबेजोगाईमधील एकूण एकशे सहा गावं आणि त्यांची अंतिम आणेवारीसुद्धा ही पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली. त्याच्यानंतर केजमधील एकूण एकशे पस्तीस गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारीसुद्धा एकशे पस्तीसपेक्षा कमी का म्हणजे पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली. तसेच माजलगावमधील एकशे सोळा गावांची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा जास्त आहे आणि धारूरमधील एकूण त्र्याहत्तर गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारीसुद्धा ही पन्नास पैशापेक्षा जास्त करण्यात आली. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामधील जे काही महत्त्वाचे तालुके आहेत तर काही जे तालुक्यांची अंतिम आणेवारी पन्नासपेक्षा कमी आणि काहींची पन्नासपेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी करण्यात आली असते तर अशा सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये जे काय पीक कर्जाचं पुनर्गठन असेल, त्याच्यानंतर वीज बिलामध्ये माफी असेल, तसेच मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळत असतो आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईसुद्धा ही मोठ्या प्रमाणामध्ये ह्या शेतकऱ्यांना मिळत असते. तर मित्रांनो, या चार व पाच जिल्ह्याचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलो. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.